हाय, स्वागत आहे तुमचं Sangita's Kitchen चॅनलवर. आज बनवत आहोत आपण कुरडे. चिक काढत आहोत पाच किलोचा. हे बघा, असं गहू चुरून घेतला आहे असं मशीनवरती. हे माझ्या छोटा मुलगा. स्वागत आहे तुमचं Sangita Kitchen channel आहे मध्ये. तर हे चिक काढलेलं आहे आपण काल पाच पाच किलो गव्हापासून. आता चिक काढणार आहे. इथं आदान ठेवलेलं आहे, त्यातलं पाणी काढावं लागेल. त्यात टाकत आहोत आपण मीठ.
पाणी काढणार आहे.
पाणी काढू का?
पाणी काढ. राहू दे चालू. हां, ओके.
तर चवीनुसार मीठ टाकत आहोत.
हलवून बघ. बोलताना कोणी हॅलो बोलताना हातावर घेऊन बघ. कोणाला खारट व्हायचं, कोणाला मीडियम लागते.
हां, आम्हाला थोडंसं जास्त लागतं.
हलवून ना, हलवून ना.
आलं ना, ते शिजायला लागलं. बंद केलं.
असू दे चालूच.
जास्त वेळ झालं.
हो का? मग आता बतायचंच ना आपल्याला, दाखवायचं ना.
ते दिसतंय का ते बघा होताना.
पण मला ते हलताना दिस हलवताना दिसते का? ओके.
ते कपडा बघू.
त्यालाच घेऊ ना फक्त थोडंसं, जास्त नको घेऊ ना.
हां, ए रोहित, असं फिरव ना. दे थोडंसं जोर आई फिरव, फिरव की फिरव.
लागेल.
असं जोरात फिरवायचं असतंय.
गेलंय काय?
लयच गरम झालं.
बाई पाणी गार घे गं.
हे डोलला टेप.
दाद्या जो जोरात धर की, हल्लं की मग हल नाही, हलवा येत नाही.
मी करू का?
हं, धर.
हे अशा पद्धतीने चिकटून झालेले आहे. आता कुरड्या घालून घालायला सुरुवात करत आहोत.
जिऱ्यातच ठेवायचं.
बघा अशा पद्धतीने कुरड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. आता तुम्हाला भाजून दाखवते. बघा दुप्पट दुप्पट असं फुगते आणि पांढरी पण होते. पाच किलो गहू भिजू घातलं होतं चार दिवस. बघा कशी फुगले.